त्यांनी नाशिक जवळच्या Ravalgaon इथं जवळपास 10,000 एकर इतकी पडीक जमीन विकत घेतली. वाढदिवसाच्या दिवशी शाळेत जाऊन chocolate वाटणं, गोळ्या वाटणं ही एक संस्कृती निर्माण झाली होती. आणि मग तुमच्या आईबाबांनी सुद्धा Ravalgaonचं ते भलं मोठं पाकिट तुमच्या हातात दिलेलं असायचं. pan pasand खाल्ल्यानंतर शादी और तुमसे कभी नाही असं लाडीक त्यांचं बोलणं. लहानपणी pan pasand खाऊन, कारण त्या काळात आपल्याला पान वगैरे खायला द्यायचे नाहीत लहान मुलांना, तर pan pasand खाऊन लाल झालेल्या जिभा एकमेकांना दाखवून मी कसं पान खाल्लं असा जो आपण एक आभास निर्माण करायचो तो सुद्धा भारी होता, नाही का? Smrutigandha प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट या मालिकेमध्ये मी rashmi warang आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. काही ब्रँड्स असे असतात की जे आपल्या वापरात नसले तरीसुद्धा त्या ब्रँडच्या आठवणी आपल्या मनात सतत ताज्या असतात आणि विशेष करून जर ते brand आपल्या बालपणाशी जोडलेले असतील तर क्या बात है. असाच एक आपल्या आठवणींना बालपणाची मजा देणारा brand म्हणजे Ravalgaon चॉकलेट्स. याच ब्रँडबद्दल जाणून घेऊया आजच्या भागात. सोलापूर जिल्ह्यातल्या छोट्याशा गावात जन्माला आलेले हिराचंद वालचंद. लहानपणापासूनच त्यांना वेगवेगळे व्यवसाय करून पाहण्याची इच्छा होती. वडिलांचा पारंपरिक व्यवसाय होता अडतीचा, तो सोडून ते कन्स्ट्रक्शन व्यवसायामध्ये शिरले. फाटक नावाच्या गृहस्थाबरोबर भागीदारी करून त्यांनी जे बांधकाम प्रकल्प उभारले, बार्शी लाईट रेल्वेसारखा प्रकल्प हा हिराचंद वालचंद आणि फाटक यांनी एकत्रित साकारला होता. त्या काळामध्ये ब्रिटिशांची जी वागणूक होती ती मात्र वालचंद यांना प्रचंड खटकायची, कारण ब्रिटिश आपल्या मर्जीतल्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनाच वेगवेगळ्या कामाची कंत्राटं द्यायचे. ब्रिटिशांना टफ फाईट देण्यासाठी एका वेगळ्याच व्यवसायात शिरण्याचा हिराचंद वालचंद यांनी विचार केला. भारत हा आपला शेतीप्रधान देश. या शेतीप्रधान देशामध्ये जर का आपण शेतीवर लक्ष केंद्रित केलं तर आपण ब्रिटिशांना पुरून उरू, हे वालचंद यांना माहिती होतं. त्यांनी नाशिक जवळच्या Ravalgaon इथं जवळपास 10,000 एकर इतकी पडीक जमीन विकत घेतली आणि तिथे त्यांनी ऊसाची मोठ्या प्रमाणावर लागवड केली. या लागवडीतनंच जन्माला आला Ravalgaon साखर कारखाना. आता एवढ्या सगळ्या साखरेचं करायचं काय? त्या काळामध्ये गोळ्या, चॉकलेट्स यांचा व्यवसाय उदयाला येत होता. त्यातनंच संकल्पना सुचली हिराचंद वालचंद यांना आणि साकारलं Ravalgaon Chocolate. साधारणपणे 1940च्या नंतर हा Ravalgaon चॉकलेटचा कारखाना अस्तित्वात आला. हळूहळू chocolate, गोळ्या वाटणं, देवाणघेवाण करणं ही संस्कृती जन्माला येत होती. साधारण 1960 ते 70चा काळ आठवा.
त्या काळामध्ये वाढदिवसाच्या दिवशी शाळेत जाऊन chocolate वाटणं, गोळ्या वाटणं ही एक संस्कृती निर्माण झाली होती. आणि मग तुमच्या आईबाबांनी सुद्धा Ravalgaonचं ते भलं मोठं पाकिट तुमच्या हातात दिलेलं असायचं आणि मग शाळेत जाऊन ती चॉकलेट्स मुलांना वाटत असताना त्या चकचकीत रॅपर इतका चकचकीत आनंद, मस्त आनंद त्या विद्यार्थ्याच्या, त्या मुलाच्या चेहऱ्यावर रेंगाळायचा. Ravalgaonची प्रसिद्ध चॉकलेट्स कोणती कोणती आठवत आहेत बरं आपल्याला? mango mood, pan pasand. या Ravalgaonच्या चॉकलेट्सना प्रसिद्ध करण्यामध्ये त्याच्या जाहिरातींचा सुद्धा मोठा वाटा होता. mango mood ही जाहिरात आठवतीये का? सुरुवातीला तरुण मिशीतला आंबा, मग तो पिकलेला आंबा आणि त्याच्या माध्यमातून होणारी मँगो मूडची जाहिरात. pan pasand ही Ravalgaonची अतिशय लोकप्रिय असलेली गोळी. त्या गोळीच्या जाहिरातीमध्ये, म्हणजे ती जाहिरात हिंदीत होती पण ती जाहिरात करणारे सगळे कलाकार marathi होते. तुम्हाला या आठवतायत का बघा हा जाहिराती. Archana Jogalekar पहिले रागाने बोलायच्या, शादी और तुमसे कभी नहीं. आणि मग pan pasand, pan pasand खाल्ल्यानंतर शादी और तुमसे कभी नहीं असं लाडीक त्यांचं बोलणं. किंवा त्या काळातल्या मालिकांमधनं लोकप्रिय झालेल्या Bharti Achrekar त्यांची जाहिरात तुम्हाला आठवतेय का? देखो मुझे गुस्सा मत दिलाओ, आणि नंतर मग देखो हा मुझे गुस्सा मत दिलाओ. त्या जाहिरातींच्या कल्पकपणामुळे हा brand आपल्या मनावर ठसला. गंमत म्हणजे या जाहिरातींनी काय केलं तर अगदी आबाल वृद्धांना आपल्या कवेमध्ये घेतलं. शाळेमध्ये जर का वाढदिवसाची चॉकलेट्स वाटायची असतील तर Ravalgaon चॉकलेट्स, आणि जर का तुमचा मूड थोडा बरा करायचा असेल तर त्यासाठी मोठ्या मंडळींसाठी सुद्धा Ravalgaon चॉकलेट्सच. लहानपणी pan pasand खाऊन, कारण त्या काळात आपल्याला पान वगैरे खायला द्यायचे नाहीत लहान मुलांना, तर pan pasand खाऊन लाल झालेल्या जिभा एकमेकांना दाखवून मी कसं पान खाल्लं असा जो आपण एक आभास निर्माण करायचो तो सुद्धा भारी होता, नाही का? Ravalgaonची टॅगलाईन होती smile on millions faces. आणि लहानपणी शाळेत आपल्याला मिळणाऱ्या मर्यादित पॉकेट मनीमध्ये परवडणारी ती Ravalgaonची चॉकलेट्स गोळ्या खात असताना खरंच असंख्य चेहऱ्यांवरती आनंदाचं हसू निर्माण झालं होतं, हे मात्र खरं. इतर सगळ्या आंतरराष्ट्रीय कंपन्या बाजारात आल्या आणि Ravalgaon हा brand हळूहळू मागे पडला. मध्यंतरी एक सर्वे झाला होता आणि त्या सर्वेमध्ये तरुणाईला सुद्धा विचारलं होतं की असे कोणते ब्रँड्स आहेत जे पुन्हा यावेसे तुम्हाला वाटतात. chocolate गोळ्यांच्या ब्रँडमध्ये mango mood आणि pan pasand याला सगळ्यात जास्त पसंती मिळाली होती. मला वाटतं एखाद्या ब्रँडचं हेच यश आहे ना की जो काळाच्या ओघात मागे पडला तरी सुद्धा लोकांच्या आठवणीतनं पुसला जात नाही.
Ravalgaon च्या अशा असंख्य आठवणी तुमच्या मनात सुद्धा असतील. शाळेमध्ये वाटलेली चॉकलेट्स असतील किंवा कट्टीबट्टी झालेली असताना ती सोडवण्यासाठी वापरलेलं mango mood किंवा pan pasand असेल. अगणित आठवणी. त्या आठवणींचा पूर आमच्यापर्यंत पण पोहोचू द्या. Smrutigandhaच्या या eka brand chi goshta या एपिसोडच्या कमेंट बॉक्समध्ये Ravalgaon च्या तुमच्या आठवणी आमच्यापर्यंत पोहोचवा. शिवाय कसा वाटला आजचा एपिसोड ते सुद्धा कळवायला विसरू नका. आमचा हा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि Ravalgaon फॅन्सपर्यंत पोहोचवण्यासाठी मोठ्या प्रमाणात शेअरसुद्धा करा. Smrutigandha प्रस्तुत eka brand chi goshta आजच्या भागातनं rashmi warang आपल्याला करते राम राम, टाटा, बाय बाय. पुढच्या एका भागात नक्की भेटू, तोपर्यंत नमस्कार.